भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ येथील मा शारदा पेट्रोल पंप समोरील आर्यन सोमेश्वर नेताम वय 16 वर्ष, त्याचा मित्र रौनक नरेश राऊत वय 18 वर्ष राहणार अड्याळ हे त्यांच्या ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक MH 36 AD 3416 या त्यांच्या वाहनाने जात असताना पवनीकडून येणाऱ्या सर्वज्ञ मिनी ट्रॅव्हल्सच्या चालकाने मा शारदा पेट्रोल पंप समोर सदर ॲक्टिवा गाडीला जोरदार धडक मारल्याने हे दोघेही सिमेंट रोडवर मोटारसायकलसह खाली पडले. यात आर्यन नेताम याच्या डोक्याला गंभीर मार लागला असून त्याचा मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेला त्याचा मित्र रौनक यास अड्याळ ग्रामीण रुग्णालय मधून उपचार करून पुढील उपचारासाठी भंडारा येथे दाखल करण्यात आले आहे. सर्वज्ञ मिनी ट्रॅव्हल्सच्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जयराम चव्हाण, पोलीस स्टेशन अड्याळ हे करीत आहेत. नितीन वरगंटीवार, अड्याळ.